जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये दासबोध बघत असताना आपण दुसऱ्या दशकातील नववा समास काल सुरू केला, विरक्त लक्षणाचा. समासाला सुरुवात करून समर्थांनी अगदी स्पष्टपणे सांगितलं की ही लक्षणं अंगी बाणवण्याचा तुम्ही अभ्यास करा, त्यामुळं तुमचं आत्मबळ वाढेल, तुमच्या साधनेला एक प्रकारची ताकद येईल, शक्ती येईल. मागच्या समासात त्यांनी निक्षून सांगितलं की ज्याच्याजवळ विरक्तपण आहे त्यानं जर सद्विद्येचा अभ्यास केला तर ते जास्त उत्तम आहे. त्यामुळं सद्विद्या आणि विरक्तपण याचा एकत्रित संगम आपण घालण्याचा प्रयत्न करतोय. काल सातव्या ओळीमध्ये समर्थ म्हणाले, विरक्ते विवेके असावे, विरक्ते अध्यात्म वाढवावे, विरक्ते धारिष्ट धरावे दमनविषयी. विरक्त पुरुषानं काय करावं ते स्पष्टपणे समर्थांनी सांगितलं. विवेक, वैराग्य यांचा हात धरून अध्यात्म वाढवावा, साधना वाढवावी आणि आपल्या इंद्रिय दमनाविषयी धारिष्ट्य दाखवावं. एखादं संकट आलं किंवा शत्रू धावून आला तर त्यावेळी शूरत्व लागतं, धीर लागतो. कधीकधी सामोरं जाऊन युद्ध करावं लागतं, तर कधीकधी गनिमी काव्यानं करावं लागतं. कधी योग्य निर्णय घेऊन त्या शत्रूला टाळावं लागतं की जेणेकरून युद्ध होऊन आपली प्राणहानी होणार नाही, पण आलेलं संकटही टळेल. हे सगळं करण्यासाठी जसा धीर लागतो तसाच विरक्ती पुरुषानं आपल्या इंद्रिय दमनांच्या बाबतीत धीर धरावा असं समर्थ सांगतायत. एक गोष्ट लक्षात घ्या, ज्याप्रमाणे वारं वाहतं किंवा पावसाची सर येते तशाच प्रकारे इंद्रियांच्या उर्मी येतात. समजा आपल्याला कामवासनेची उर्मी आली. एक लक्षात घ्या, ती उर्मी येण्याच्या आधी कामवासना होती का आणि ती उर्मी गेल्यानंतर असणार आहे का? याचा अर्थ एखाद्या पावसाच्या सरीसारखीच ती आहे. ही पावसाची सर मात्र द्रष्टेपणानं पाहता आली पाहिजे. आपण काय करतो, आपण सर आली की त्याच्यात भिजून जातो. असं न घडता थोडंसं बाजूला राहून साक्षी भावानं त्या पावसाच्या सरीकडं पाहावं.
इंद्रिय भोग हे आपल्या वाटेला आलेलेच आहेत, कारण नाहीतरी आपण देह धारण केलेला आहे. जेव्हा ते भोग भोगणं धर्मामध्ये बसतं, नीतिमत्तेच्या चौकटीत बसतं, तेव्हा ते भोगणं रास्तच आहे. पण समर्थ इथे अतिरेकावरती आक्षेप घेतात. धीर धरावा, दमन करायचं आहे म्हणजे बळजबरी करायची नसून विवेकानं ते योग्यपणे साधायचं आहे. अंतर्यामी जर चित्त भगवंताकडे चिकटला असेल तर आपल्या इंद्रियांची भोगवृत्ती आपोआपच शमली जाते. अशा अर्थानं धारिष्ट इथं अपेक्षित आहे. विरक्त पुरुषानं भगवत चिंतनामध्ये लीन असावं, म्हणजेच अध्यात्म वाढवावा आणि विवेकानं आपल्या दमनविषयी धारिष्ट दाखवावं. आता समर्थ आणखी पुढे जातात. विरक्ते राखावे साधन, विरक्ते लावावे भजन, विरक्ते विशेष ब्रह्मज्ञान प्रगटवावे, विरक्ते भक्ती वाढवावी, विरक्ते शांती दाखवावी, विरक्ते यत्ने करावी विरक्ती आपुली, विरक्ते सत्क्रिया प्रतिष्ठावी, विरक्ते निवृत्ती विस्तारावी, विरक्ते नैराशता धरावी सदृढ जीवेसी. भगवंताच्या मार्गामध्ये मार्गक्रमणा करत असताना आपल्यापाशी कुठल्या गुणांचं संवर्धन करत जावं किंवा निष्ठेनं प्रयत्नपूर्वक काय काय जपावं आणि वाढवावं ते समर्थ सांगतायत. विरक्ते राखावे साधन असं ते म्हणतायत. परमपूज्य वासुदेवानंद सरस्वती टेंबेस्वामी महाराज हे अत्यंत कडकपणे आपलं आचरण करत असत, आपली उपासना सांभाळत असत. स्नान संध्या त्यांची कधीही चुकली नाही, अगदी ते आजारी असले तरीही. समजा कुठे तीर्थाटनावर असतील तर प्रसंगी धबधब्यावरती किंवा ओढ्याकाठी स्नान करून आपली संध्या ते करत असत. आपल्या आजारपणाची, आपल्या देहकष्टांची त्यांनी कधीही तमा बाळगली नाही. याला म्हणायचं साधना राखणं, जपणं. समर्थ निक्षून सांगतायत की विरक्त पुरुषाने आपल्या साधनेचा कधीही त्याग करू नये. त्यांना लोकांना भगवत भजनाला लावावं आणि आपल्या तोंडून ब्रह्मज्ञान सांगावं, लोकांना आत्मज्ञानाच्या मार्गावरती आणावं असं समर्थ सांगतायत. पण आपण थोडं सूक्ष्मपणे या ओवीकडे पाहूया. विरक्ते लावावे भजन, विरक्ते विशेष ब्रह्मज्ञान प्रगटवावे, हे घडण्याची साधकाकडून, विरक्ती पुरुषाकडून घाई होत नाही.
खरा साधक जो असतो तो अंतरामध्ये शांत होण्याचा प्रयत्न करतो. त्याला लोकांना उपदेश करण्याची घाई नसते. लोकांना उपदेश करण्याची घाई हा रजोगुणाचा प्रादुर्भाव आहे. विरक्त पुरुष किंवा साधन मार्गावरती निष्ठेनं चालणारा आधी स्वतःच्या अंतरात शांत होण्याचा प्रयत्न करतो. म्हणूनच विरक्ते लावावे भजन आणि विरक्ते विशेष ब्रह्मज्ञान प्रगटवावे हे सांगण्याच्या आधी समर्थ विरक्ते राखावे साधन असं सांगतात. साधन त्यानं मूलतः राखावं म्हणजे काय? आपल्या साधनाशी दृढतेनं राहावं. अद्वैत सिद्धांत किंवा आत्मज्ञानाचं निरूपण केव्हा करावं? जेव्हा आत्मज्ञान प्राप्त झाला असेल तेव्हा. किंबहुना ते प्राप्त होऊनही जर सद्गुरूंनी तो उपदेश लोकांना करायला सांगितला तरच तो करावा. अन्यथा आत्मज्ञानी पुरुष आपल्या आत्मावस्थेमध्येच स्थिर राहतो, लोकांना उगीच सांगायला जात नाही. आपल्याला काही ज्ञान झालं आहे, आपल्याला काही समजलेलं आहे, मला काही कळतं आणि त्यामुळे मी तुमच्यापेक्षा वेगळा आहे किंवा थोडासा काकणभर श्रेष्ठ आहे की मी तुम्हाला उपदेश करू शकेन, अशा पद्धतीचा भाव मुळात विरक्तापाशी असतच नाही, खऱ्या साधकापाशी असत नाही. तो काय करतो? तो आपल्या साधनामध्ये रत असतो. त्याच्या शांतीचा, भक्तीचा, प्रेमाचा, निष्ठेचा प्रादुर्भाव त्याच्या आजूबाजूला पडतो. त्याच्या संगतीत राहणाऱ्या लोकांवरती त्याचा परिणाम होतो. नकळतपणे तेही भगवत भजनाला लागतात, तेही परमार्थ मार्गावरती येतात. अशी व्यक्ती हे सर्व काही जाणून बुजून करत नाही, हे आपोआपच घडून येतं. कारण अशा विरक्त साधनी पुरुषाजवळ भगवंताचं अस्तित्व जास्त परिणामकारकरित्या असतं. गोंदवल्याला आपण गेलो तर आपल्याला सहजच नाम घेण्याची बुद्धी होते. का होते? कारण महाराजांचं तिथं वास्तव्य आहे. श्री महाराजांचं जिथं वास्तव्य आहे तिथे त्या पद्धतीचेच विचार, त्या पद्धतीच्याच वृत्ती साहजिकपणे उठणार. असंच विरक्ताच्या बाबतीत होतं किंवा असं घडावं असं समर्थ सांगतायत. ब्रह्मज्ञान किंवा लोकांना भजनाला लावणं या क्रिया त्याच्याकडून नकळतपणे घडतात. ही खरं म्हणजे त्याच्यावर त्याच्या सद्गुरूंची, भगवंतांची असलेली कृपाच असते. लोकांना अनायासेच अशा विरक्त साधनी पुरुषाच्या संगतीमध्ये परमार्थ मार्ग अनुसरण्याची प्रेरणा मिळते.
समर्थ पुढे म्हणतायत, विरक्ते भक्ती वाढवावी, विरक्ते शांती दाखवावी, विरक्ते यत्ने करावी विरक्ती आपुली. भक्तीचा प्रसार त्यानं करावा. आपल्या वागण्यानं शांती कशी असते हे लोकांना दाखवून द्यावं आणि आपलं वैराग्य प्रयत्नपूर्वक जतन करावं असं समर्थ म्हणतायत. इथेही पुन्हा तोच विषय आहे. अशी व्यक्ती हे सर्व जाणून बुजून करेल का? gondavalekar महाराजांनाच आपल्या डोळ्यांपुढे आणा. समजा ते देहात आहेत, थोरल्या राम मंदिरामध्ये प्रवचन करतायत, तर अशा वेळी काय घडतं? साहजिकच भक्तीचा प्रसार होतो, शांतीचा प्रसार होतो. महाराजांच्या वागण्यातून शांतीचे धडे आपण नकळतपणे घेत राहतो. हा संतसंगतीचा महिमा आहे. हा अनुभव ज्याचा त्यानं घेऊन पाहावा. कितीही सांगितलं किंवा कितीही वाचलं किंवा ऐकलं तरी हे कळणार नाही. ज्याच्या मनाला, ज्याच्या अंतःकरणाला महाराजांचं अस्तित्व जाणवलं, आपल्या सद्गुरूंचं अस्तित्व जाणवलं, त्यालाच हे लक्षात येईल की त्यांच्या अस्तित्व मात्रानं सुद्धा वातावरणामध्ये बदल घडतो, भक्तीचा प्रसार होतो, शांतीचा प्रसार होतो. समर्थ म्हणतायत की विरक्त पुरुषांना असं राहण्याचा प्रयत्न करावा की ज्या योगे भक्ती वाढेल, शांती लोकांना दिसून येईल. आपल्या वर्तनातून शांती आणि वैराग्य काय असतं हे त्यांना लोकांना दाखवून द्यावं. म्हणजेच त्याच्यातून ते सहजपणे प्रगट व्हावं, जेणेकरून लोकांना ते वेचता येईल. जसं प्राजक्ताचा सडा पडला की आपण फुलं फक्त वेचतो, थोडंसं झाड हलवलं की खाली फुलं पडतात, काम आहे फक्त वेचण्याचं. तसंच या विरक्त साधकाच्या बाबतीत आहे. नकळतपणे भक्तीचा, शांतीचा, परमार्थ मार्गाचा प्रसार त्याच्याकडून होत राहतो. त्या विरक्तानं त्यामध्ये राहावं आणि इतर लोक जे त्याच्या संगतीत येतात त्यांना नकळतपणेच त्याचा फायदा होतो आणि ते उन्नती साधून घेतात, असं समर्थ म्हणतायत. हा सर्व मार्ग, या सर्व क्रिया भगवंतापर्यंत नेणाऱ्या आहेत आणि म्हणूनच त्या सत्क्रिया आहेत. समर्थ पुढे म्हणतात, विरक्ते सत्क्रिया प्रतिष्ठावी, विरक्ते निवृत्ती विस्तारावी, विरक्ते नैराशता धरावी सदृढ जीवेसी. पुन्हा एकदा नैराशता हा शब्द आला जो सद्विद्या निरूपणात आलेला होता. अनासक्ती. सत्क्रिया प्रतिष्ठित करणे म्हणजे काय किंवा निवृत्तीचा विस्तार करणे म्हणजे काय?
भगवंताची भक्ती ही भगवंताप्रत घेऊन जाते, नवे नवे भगवद रूपच करते. या मार्गाला जाणं किंवा या मार्गामध्ये आक्रमण करणं म्हणजे सत्क्रिया आहे. विरक्तानं त्याची प्रतिष्ठापना करावी असं समर्थ म्हणतायत. याचा अर्थ काय? या मार्गानं चालून त्यानं लोकांना दाखवून द्यावं की या मार्गानं जाणं शक्य आहे. तुकाराम महाराज एका अभंगामध्ये म्हणतात, आम्ही वैकुंठीचे वासी, आलो याची कारणासी, बोलिले जे ऋषी साच भावे वर्ताया. आम्ही खरं म्हणजे वैकुंठाचेच, यासाठीच आलो की साधना कशी करायची हे लोकांना दाखवून द्यावं. इथे समर्थ हेच सांगतायत, विरक्तानं सत्क्रिया प्रतिष्ठित करावी. ही सत्क्रिया म्हणजे दुसरं तिसरं काही नसून भगवंताकडे जाण्याची साधनाच आहे, गुरुपदिष्ट साधना आहे. साहजिकच त्यामध्ये विवेक, वैराग्य किंवा अनासक्त भावनेनं कर्म करणं हे सर्व विषय येतात. समर्थही तेच सांगतायत की अशा विरक्त माणसानं विरक्तीचा, अनासक्तीचा प्रचार करावा. एक प्रकारे आपल्या वर्तनातून हे दाखवून द्यावं की हे करणं शक्य आहे जर निश्चय असेल तर. शेवटी परमार्थ मार्गात आचरणाचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. गोंदवल्यामध्ये श्री महाराज आणि श्री ब्रह्मानंद महाराज एकदा एकत्र होते, तेव्हाचा हा प्रसंग आहे. श्री महाराजांची तब्येत थोडी ठीक नव्हती, ते विश्रांती घेत होते. रामरायाला नैवेद्य दाखवण्याची वेळ झाली, खिचडी तयार झाली. श्री ब्रह्मानंद महाराज स्वयंपाकघरात होते. त्यांनी महाराजांना निरोप पाठवला की खिचडी तयार आहे, रामाला नैवेद्य दाखवावा म्हणजे सगळे जेवतील. निरोप द्यायला आलेल्या माणसाला श्री महाराज म्हणाले, अरे माझं अजून स्नानही झालं नाही, मी असा कसा रामाला नैवेद्य दाखवू? तो निरोप घेऊन ती व्यक्ती परत श्री ब्रह्मानंद महाराजांच्याकडे आली. ब्रह्मानंद महाराज म्हणाले, श्री महाराजांना सोहळ्याचे नियम नाहीत, त्यांनी नैवेद्य दाखवला तरी चालेल. पुन्हा ती व्यक्ती श्री महाराजांच्याकडे गेली. श्री महाराज म्हणाले, ब्रह्मानंद बुवा म्हणतायत ते बरोबर आहे, पण मीच जर असा वागलो तर लोक त्यातून काय धडा घेणार? स्नान करतो आणि मग आपण रामरायाला नैवेद्य दाखवूया. हा प्रसंग अत्यंत छोटा आहे, पण खूप काही सांगणार आहे. संतांच्या, साधूंच्या वर्तनातून समाज शिकत असतो, आसपासचे शिष्य शिकत असतात, ते आदर्शाचा वस्तुपाठ घालून देतात. प्रभू रामचंद्रांनी त्यांच्या चरित्रात तेच केलं आणि नंतर झालेल्या अनेक संतांनी हेच केलं. समर्थ हेच इथे सांगतायत की विरक्ते सत्क्रिया प्रतिष्ठावी.
आपल्या वर्तनातून, आपल्या साधनेतून, आपल्या धर्मपालनातून, भक्तिपालनातून किंवा अनासक्ती, विरक्ती याच्या अभ्यासातून तसा वस्तुपाठ त्यानं घालून द्यावा की जेणेकरून लोक त्याचं अनुकरण करतील, त्याच्याकडून काहीतरी शिकतील, परमार्थ साधनेची प्रेरणा घेतील. पुढे सुद्धा समर्थ असंच वर्णन करतात पहा. विरक्ते धर्मस्थापना करावी, विरक्ते नीती अवलंबावी, विरक्ते क्षमा सांभाळावी अत्यादरेसी, विरक्ते परमार्थ उजळावा, विरक्ते विचार शोधावा, विरक्ते सन्निध ठेवावा सन्मार्ग सत्वगुण. धर्मस्थापना, धर्म म्हणजे समाजात जे चार पाच पद्धतीचे दिसतात ते धर्म नाही. धर्म याचा खरा अर्थ आहे आपल्याला ज्यानं धारण केलेला आहे तो एक प्रकारची आयुष्य जगण्याची नीतिमत्ता, शिस्त, एक प्रकारचा परमार्थ मार्गाकडे जाईल असा वस्तुपाठ. समर्थ म्हणतायत अशी धर्मस्थापना त्यानं करावी, आपली नीती सांभाळावी आणि अवलंबावी. नेहमी नीतीला धरून कार्य करावं, नीतीला धरून वागावं, क्षमाशील वृत्तीनं राहावं. विरक्ते क्षमा सांभाळावी अत्यादरेसी. बरं, आपण धर्माची स्थापना करतोय किंवा धर्माचा प्रसार करतोय, नीतिमत्तेनं वागतोय आणि लोकांवरती क्षमा करतोय, हे सर्व करताना अहंकाराचा भाव नसावा. म्हणून अत्यादरेसी हा शब्द. लोकांना आदर देण्याचा खरोखरचा भाव तेव्हाच येतो जेव्हा आपल्याकडचा अहंकार थोडा का होईना क्षीण असतो. अहंकाराचा ताठा तसाच ठेवून लोकांना आदर देता येत नाही. समर्थ म्हणतायत हे सर्व काही करावं, आपल्या वृत्ती सांभाळाव्यात, क्षमेचा वस्तुपाठ घालावा, धर्मस्थापना करावी, नीतिधर्मानं आचरण करावं, पण हे सगळं अहंकार विरहित बुद्धीनं करावं, तरच परमार्थाचा मार्ग उजळून निघेल. आणि तेच ते पुढं म्हणतात, विरक्ते परमार्थ उजळावा, विरक्ते विचार शोधावा, विरक्ते सन्निध ठेवावा सन्मार्ग सत्वगुण. सत्वगुणाची लक्षणं आपण विस्तृतपणे पाहिली आहेत, ती सर्वच्या सर्व आपल्या ठिकाणी सांभाळण्याचा प्रयत्न करावा. ही लक्षणं सांभाळायची म्हणजे तरी काय करायचं?
आपण प्रपंचामध्ये वर्तन करतो त्यावेळी आपण काय सांभाळतो? आपण आपल्या देहबुद्धीला सांभाळतो. देहबुद्धीशी संलग्न ज्या ज्या गोष्टी आहेत, जसं की आपल्या देहाची काळजी घेणं, आपल्या वस्त्रांची काळजी घेणं, आपले नातेवाईक, आप्तेष्ट, आपलं घरदार, गाडी वगैरे वगैरे, या सगळ्याला सांभाळतो. समर्थ म्हणतायत यापेक्षा सत्वगुणाला सांभाळावं. त्यामध्ये जे जे गुण आहेत ते ते अंगी बाणवण्याचा सतत अभ्यास करावा, सतत प्रयत्न करावा. असं करत राहणं आणि त्याबरोबर परमार्थ उजळवणं किंवा विचार शोधन करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. विचार म्हणजे नित्यानित्य विवेक विचार. भगवंत सत्य आहे आणि बाकी सर्व मिथ्या आहे. मी देह नाही, जर काही असेन तर ते परमात्म स्वरूपच आहे, या पद्धतीचा विचार. समर्थ म्हणतायत विरक्तानं परमार्थ उजळावा आणि या विचाराचा शोध करावा. याचा अर्थच असा की आपण खरे कोण याच्या सारखं शोधात राहावं. स्वामी स्वरूपानंदांना एकांनी विचारलं की स्वामीजी, तुम्ही कोणती साधना केली? स्वामी स्वरूपानंदांनी उत्तर दिलं, मी लाख वेळा सोहम घोटलं. हाच विचार शोध आहे बरं का. विरक्तानं परमार्थ उजळावा म्हणजे तरी काय? आपल्या गुरुपदिष्ट साधनेवरती अखंड मार्गक्रमणा करत राहावी. समर्थ या सर्व गोष्टींचा एकत्रितपणे उल्लेख करतायत. विरक्ते परमार्थ उजळावा, विरक्ते विचार शोधावा, विरक्ते सन्निध ठेवावा, सन्मार्ग सत्वगुण. पुढे समर्थ म्हणतात, विरक्ते भाविके सांभाळावी, विरक्ते प्रेमळे निववावी, विरक्ते साबळी नुपेक्षावी शरणागते. विरक्तानं भाविक लोकांना आधार द्यावा, त्यांच्या भक्तीचा आदर करावा, भावाचा सन्मान करावा. भगवत भक्ताची अंतःकरणे त्यानं शांत करावी. जे भोळे भाबडे लोक भगवंताला शरण आले असतील त्यांची कधीही उपेक्षा करू नये. हे सर्व गुण काय सुचवतात किंवा सांगतात की अशा व्यक्तीमध्ये भगवत भाव प्रगट झालेला असतो. साहजिकच समोरच्या व्यक्तीचाही तो आदर राखतो, समोरच्या व्यक्तीच्या भावाला, भक्तीला सन्मान देतो. विरक्ती व्यक्तीकडून समोरच्याच्या भक्तीचा, भावाचा कदापि अनादर होत नाही, कारण तो स्वतः अंतरंगामध्ये विरक्त झालेला असतो, विवेक आणि वैराग्यानं संपन्न असतो. अशावेळी साहजिकच त्याची शांती समोरच्याला मिळते. आलेल्या भगवत भक्ताचं अंतःकरण शांत होतं, निववलं जातं.
पुढे समर्थ म्हणतायत, विरक्ते असावे परमदक्ष, विरक्ते असावे अंतरसाक्ष, विरक्ते ओढावा कैपक्ष परमार्थाचा. सावध राहण्यावरती समर्थ पुष्कळ भर देत आहेत. ते तसा का भर देत आहेत ते आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.